स्वागत करतो दिनांक सव्वीस रोजी महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा येथे विविध विकास कामाचा शुभारंभ आगमन आहे त्यांच्या आगमनाच्या विषयाची माहिती सांगण्याच्या हेतूने ही पत्रकार परिषद या ठिकाणी आपण घेत आहोत पुन्हा एकदा मी सर्व पत्रकार बंधूंचे या ठिकाणी मी स्वागत करतो आणि आपल्याला पर्वाच्या कार्यक्रमाची विशेष माहिती देतो नीरा देवगर हा बहुचर्चित प्रकल्प जो महाराष्ट्रामध्ये तिला भरपूर दाखवला आणि निरा देवगरच दोन जानेवारी दोन हजार तेवीस रोजी आपण त्याला टेंडर काढल्यानंतर पटणमध्ये आपण त्याचा शुभारंभ केला आज जवळपास वीस ते पंचवीस किलोमीटर काम पटलमध्ये झालेलं आहे उर्वरित दुसऱ्या टप्प्याच उर्वरित दुसऱ्या टप्प्याचं ऑनलाईन कार्य आरंभ मुख्यमंत्रीजी या ठिकाणी करणार आहेत तसेच पैठण येथे भविष्यातील येणारे अतिरिक्त जिल्हाधिकारी कार्यालय याच्यासाठी व तसेच प्रशासकीय भवन म्हणून अठरा कोटी एकोणसत्तर लाख रुपये या ठिकाणी फंडाला मिळाले त्याचं भूमिपूजन महसुली कर्मचारी जे आहेत तलाटी सर्कल यांच्या बसण्याची व्यवस्था चांगली नव्हती यांच्या बसण्याच्यासाठी जे मिळालेले नऊ कोटी पंच्याहत्तर लाख रुपये या इमारतीचं भूमिपूजन तसेच फलटण शहरामधून जाणारा कॉन्क्रीट करणं असणारा पालखी महामार्ग सुमारे पंच्याहत्तर कोटी रुपयाचा त्याच्यातला भूमिपूजन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते घ्यायचो होत तो अजून पूर्णपणे पूर्ण नाही त्याचं काम चालू झालंय पण पार्टली त्याचं हस्तांतर विमानतळ इथलं पार्टली हस्तांतर मुख्यमंत्री मोदींच्या ऑनलाईन पद्धतीने आपण घेतोय दहिवडी फलटण दहिवडी मान रस्त्याचा जवळपास महिनेपर्यंत साडेपाच हजार कोटी रुपयाच्या रस्त्याचा भूमिपूजन हेही या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने घेतोय प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमार्फत आता मंजूर झालेल्या तीन रस्त्यांचं वीस कोटी रुपयाच्या रस्त्यांचं या ठिकाणी ऑनलाइन पद्धतीने भूमिपूजन घेत आसू गिरवी आणि एम एस आय डी सी मार्फत असणाऱ्या दोनशे कोटीच्या पेक्षाही जास्त निधी असणारा फलटन गिरवी टप्पा पहिला त्याचा पूर्ण झालाय आहे लोकार्पण आपण या ठिकाणी परवादेशी घेतोय तो त्यातला पहिला टप्पा पूर्ण झालाय पहिल्या टप्प्याचं लोकार्पण आपण या ठिकाणी घेतोय तसेच फलटण पोलीस स्टेशन फलटण ग्रामीण पोलीस स्टेशन वाठार पोलीस स्टेशन हे फलटण विधानसभा मतदारसंघातल्या या तिन्ही पोलीस स्टेशन नवीन बांधून देण्याची विनंती आपण मुख्यमंत्री मोदयांना ले केली होती त्यानुसार प्रत्येक पोलीस स्टेशनला बारा कोटी अठ्ठावीस लाख छत्तीस हजार असे तीन पोलीस स्टेशनला आणि पोलिसांना राहण्याकरता सत्तावीस कोटी अकरा लाख अठ्ठेचाळीस हजार सहाशे सत्त्याहत्तर रुपये इतकी रक्कम महाराष्ट्र सरकारने दिली आणि सातारा जिल्ह्यामध्ये सर्वाधिक चांगले पोलीस स्टेशन फलटण इथे निर्माण झाले त्या वास्तू उभा राहिल्या आहेत आणि त्याचंही लोकार्पण आदरणीय आमदार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते होते या कार्यक्रमाबरोबर का तालुक्यातले शेतकरी मित्र महिला बचत गट शे शेतकऱ्यांच्या विविध समारंभ श्रमिक कामगार बांधकाम कामगार यांच्या उपस्थितीमध्ये भव्य असा लाखोच्या संख्येने होईल अशा पद्धतीचा भव्य मेळावा पंडकमध्ये त्या ठिकाणी पार पडतोय ही आपल्याद्वारे आपल्या वृत्तपत्राद्वारे आपल्या ऑनलाईन ऑनलाईन असणाऱ्या न्यूज चॅनलद्वारे ही माहिती लोकांपर्यंत पोहोचावी यात आता घेतलेली पत्रकार परिषद आहे आपल्याकडून आम्ही बातमी पसर करावी अशी मी आपल्याला या ठिकाणी आप विनंती करतो तसेच या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय आल्यानंतर काही कामं प्रलंबित आहेत पैठणचे त्या प्रलंबित कामांच्या संदर्भामध्ये सुद्धा आपण त्या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांकडे मागणी केलेली आहे जसं या ठिकाणी फलटण शहरामधील रस्त्यांची अवस्था अतिशय दयनीय आहे नगरपालिका मग आपण आत्ता जवळपास चाळीस कोटी रुपये मंजूर जर झालेले त्यातले वीस कोटी रुपयाच्या कामाच्या शुभारंभात आचारसंहितेच्या आत होतील कारण त्याच्या वरपावट झालेले आहेत सुद्धा पलटण शहरामधले रस्ते ज्या पद्धतीने आपण फलटण बारामती रस्ता पलटण आसूर रस्ता पलटण गिरळी रस्ता पलटण भोपाळगाव रस्ता पलटण मुशेगाव पलटण आदरकी पलटण गोनर पलटण पंढरपूर असे रस्ते आपण केले तशा त्याच धर्तीवर फलटण शहरामधील पंच्याहत्तर कोटीचा रस्ता आपण घेतलेला आहे या धर हे पैसे आपल्याला आपले पडणार तर वा भरघोस निधीची फलटण शहरातले खड्डे भोजण्याकरता तरतूद करावी अशी विनंती आपण त्यांना केलेली आहे तसेच पाडेगाव मुरुंब साखरवाडी कोळखी शिंगणापूर हा महाराष्ट्र स्टेट इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनच्या मार्फत आहे हा नवीन रस्ता मंजुरीसाठी मुख्यमंत्र्यांनी त्याला तात्विक मान्यता दिली आहे आणि तो रस्ता समावेश करण्याचे आदेश झाले तर त्याचीही घोषणा या ठिकाणी व्हावी अशी विनंती म्हणजे बाडेगाव ते शिंगणापूर जवळपास काही काही शेकडो कोटी रुपयेचा असा असणारा निर्णय निधीचा रस्ता त्याचीही घोषणा या ठिकाणी करा अमृत अमृतपूर योजनेमार्फत पटणच्या नदीचा समावेश झालेला आहे बालगंगा नदीचा समावेश झालेला आहे बालगंगा ही दशरथ काळ म्हणजे राम प्रभू रामाच्या पिताश्रीच्या आधीपासून या नदीच्या बद्दलच्या आख्यायिका आहेत की असं सांगितलं जात आहे की प्रभू रामांनी दशरथाच्या अस्तित्वा या ठिकाणी विसर्जित एवढं पवित्र असणार हा कृष्णात आणि कृष्णाचा ढो आणि हा संपूर्ण परिसर एक जलशुद्धीकरण प्रकल्प करून वाहती नदी बंद पडलेली वाहती नदी याला नीरा देवकरच्या माध्यमातून आणि ढो गोलकडे माध्यमातून कृष्णेचं पाणी फलटण शहरामध्ये कायमस्वरूपी द्यावं आणि कायमस्वरूपी बारमाही नदी आणि शुद्ध खाली तापीच्या धर्तीवर हो किंवा अन्य नद्यांच्या धर्तीवरती हो। लाईट्स आणि लोकांना मनोरंजनासाठी त्या ठिकाणी जाता वगैरे अशा पद्धतीने अमृत टू योजने मागणी केली नव्याने मंजूर करण्यात आलेले सेशन कोर्ट दिवाणी न्यायालय आणि जे एम एफ सीसाठी जसं या प्रशासकीय भवन आपण या ठिकाणी मंजूर केलं तसं एकत्रित असं न्यायालयाच्या इमारतीसाठी निधीची आपण त्यांना मागणी करत आहे वाशिरस तालुक्यामधील बावीस गावांच्या समावेशासाठी मुख्यमंत्री महोदयाने मागच्या आठवड्यामध्ये सही केली आहे तर त्या योजनेच्या संदर्भात टेंडर काढण्याची घोषणा मुख्यमंत्री महोदयांनी करावी अशी विनंती केली करतोय हिरा डोंगर प्रकल्पातील गावडेवाडी शेकमीरवाडी बाघोशी या तिन्ही लिफ्ट च्या योजनांना टेंडर करण्याचे आदेश मुख्यमंत्री महोदयांनी मागच्या आठवड्यामध्ये दिलेले आहेत तर त्याचीही त्याचीही घोषणा या ठिकाणी व्हावी अशी आपण ऐतिहासिक फलटण नगरीवर छोटी विमानं उतरण्याकरता एअरस्ट्रीक त्याचबरोबर हँगर आणि नाईट लँडिंगची सुविधा या ठिकाणी करावी अशी विनंती आपण मुख्यमंत्री म्हणून करतोय त्याचीही घोषणा करावी तसेच फलटण येथे होणाऱ्या अप्पल अ अप्पल जिल्हाधिकारी आणि साखरवाडीचे तहसीलदार यांच्या पदनिर्मितीच्या संदर्भामधली घोषणाही त्यांनी या ठिकाणी करावी अशी त्या विनंती मध्ये मान्य मुख्यमंत्री मोदींनी एम आय डी सी मंजूर केली आहे तिथं लार्ज मेगा प्रोजेक्ट तिथं वीस ते पंचवीस हजार लोकांना त्या ठिकाणी काम अशा पद्धतीचा प्रकल्प त्या ठिकाणी त्याची घोषणा त्यांनी करावी अशा प्रकारची आपण त्यांना मागणी करतोय कर। पंढरपूर व पुणे पंढरपूरला ला जोडणारा भाईवळ रस्ता आपला फेड्याच्या डाव्यातरी झालाय उजव्यातरी रस्ता तो दूध संघाच्या अलीकडून तो परत पंढरपूर रोडला जोडण्या जोडण्याकरता त्यालाही निधीची आपण मागणी के केली सोळा किलोमीटरचा रस्त्याचं ते प्रयोजन आहे तर सोळा किलोमीटरचा रस्ता त्या ठिकाणी आपण मागतो फलटणमध्ये ग्रामीण रुग्णालय यंत्रसामुग्रीने सुसज्जित असणारं आपलं झिरपवाडीचं ग्रामीण रुग्णालय पुनर्जीवन करावं अशीही मागणी करतो या फंडच्या विकासाच्या मागणी आपण एक एक टप्प्यावर आपण मागण्या करत गेलो त्याला मान्यता मिळत गेल्या या फंडांच्या विकासाच्या अपेक्षा माननीय मुख्यमंत्री मोदींकडे आम्ही व्यक्त केलेल्या की मला खात्री आहे की ह्या सर्वच मागण्या त्यांच्या पूर्ण होतील पण ज्यांच्या घोषणा ते करू शकतील त्याची घोषणा करतील येणाऱ्या सहा महिने वर्षभरात या अपेक्षांची पूर्ती पलटणकरांच्या अपेक्षांची पूर्ती या ठिकाणी देवाभाव करतील कारण देवाभाऊंनी फलटणला देताना कधीही विच कधी विचार केला नाही आणि मन मोकळेपणाने शासनाच्या तिजोरीमधून त्यांनी फलटणला इतर अनेक मतदारसंघापेक्षा पलटणच्या बघताना त्यांनी आपले मनाची वाहणूक वा या ठिकाणी दिली आणि त्यामुळंच आपण या ठिकाणी आपण फलटण तालुक्यामध्ये मी असेल आणि आमदार सचिन पाटील असतील आम्ही दोघंही काम करू शकतो आहे मुख्यमंत्री मोद्यांनी उपमुख्यमंत्री अजितदादांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांनी दिलेली साथ मौलाचे साध या तिघांची या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मी आभार व्यक्त करतो आणि आमदार सचिन पाटील यांच्या काळामध्ये या राहिलेल्या योजनांचा समावेश होऊन पुलटण तालुका जिल्ह्यातील अग्रगण्य तालुकाकडे वाटचाल होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो जय हिंद जय महाराष्ट्र मुख्यमंत्र्यांचा दौरा पोलीस स्टेशन च ऑफलाईन पद्धतीने जागा ठेवल्या होत्या पण त्या संदर्भात पण अजून शासकीय पातळीवर चर्चा चालू आहे की ऑनलाईन करायचंय का ऑफलाईन करायचं पण मुख्यमंत्र्यांचा दौरा फक्त नियोजित काही वेळा करत आहे म्हणजे दोन अडीच तासांकरता दौरा असेल ना जेणेकरून ते यशवंतराव चव्हाण ह्या स्कूल इथं विमानतळावरून येतील आणि आल्यानंतर ऑनलाईन पद्धतीने सगळी उद्घाटनं करून आपल्या आप पटणकरांना शुभेच्छा देतील आणि मग ते पुढच्या कार्यक्रमासाठी निघतील अशा पद्धतीचं एकंदर एक प्रयोजन आहे त्यांच्यासोबत पण त्यांच्यासमोर आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब आहेत आदरणीय पालकमंत्री शंभूराजे आहेत शिवेंद्रराजे आहेत आदरणीय जयकुमारजी गोरे आहेत आदरणीय मुखरंदबा पाटील आहेत आणि जिल्ह्यातले सगळे आदरणीय आमदारांना आपण या ठिकाणी दिलेलं आहे आणि तशा पद्धतीचे आपल्या शासनाने सुद्धा त्यांना निमंत्रण दिलेलं आहे आता सकाळी वेळ किती असणार आहे सगळे साधारण आता टेंटेटिव्ह लँडिंग त्यांचं दहा वाजून दहा वाजता दाखवले दहा वाजून दहा मिनिटांनी स्टेजवर दाखवलेलं आहे पण पक्का कार्यक्रम हा नेहमी आदल्या दिवशी तयार होतो तो कार्यक्रम आल्यानंतर तुम्हाला सगळ्या वृत्तपत्रांना देऊन जाईल